नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
भगवान गौतम बुद्ध जयंती भिंगारमध्ये उत्साहात साजरी. फुलांच्या वर्षावात बुद्ध पुतळ्यास अभिवादन, धम्म विचारांवर मार्गदर्शन, स्वच्छता अभियान व मिठाई वाटप. जगाला करुणा, क्षमा आणि शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती बुद्ध पौर्णिमा भिंगारमधील हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पावसाच्या रिमझिम सरीतही जॉगिंग पार्कमधील भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य पुतळ्यास पुष्पवृष्टी करत उपस्थितांनी अभिवादन केले. या प्रसंगी जॉगिंग पार्कमध्ये स्वच्छता अभियानही राबवण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व बुद्धवंदनेने करण्यात आली. यानंतर धम्ममित्र संजय भिंगारदिवे व विकास भिंगारदिवे यांनी त्रिशरण आणि पंचशील घेतले. गौतम बुद्ध जयंतीनिमित्त मिठाई वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, अशोक पराते, पत्रकार जहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, मेजर दिलीप ठोकळ, दीपक धाडगे, रतन शेठ मेहेत्रे, दीपकराव घोडके, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रमेशराव वराडे, अभिजित सपकाळ, सुधीर शेठ कपाले, संजय भिंगारदिवे, सचिन शेठ चोपडा, विकास भिंगारदिवे, प्रकाश देवळालीकर, अनिल हळगावकर, शशिकांत पवार, राजू कांबळे, सरदारसिंग परदेसी, प्रांजल सपकाळ, सविता परदेसी, इवान सपकाळ, संतोष लोनिया, सुहास देवराईकर, इंजिनियर नागेश खुरपे, मुन्ना वागसकर, शेषराव पालवे, रामनाथ गर्जे, सीताराम परदेसी, नामदेवराव जावळे, योगेश चौधरी, प्रवीण परदेशी, हेमंत पंधारे, विशाल भामरे आदीसह अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, भगवान बुद्धांनी मानवजातीसाठी करुणा, अहिंसा, क्षमा, शांती, दया, सेवा आणि समर्पण यासारख्या नीतिसूत्रांची शिकवण दिली. धम्मच्या माध्यमातून त्यांनी आदर्श जीवनाचा मार्ग दाखवला असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सचिन शेठ चोपडा, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रमेश त्रिमुखे, रमेश वराडे, सुवर्णा महागडे भिंगारदिवे, विकास भिंगारदिवे यांनी आपल्या मनोगतातून भगवान बुद्धांच्या विचारांची माहिती देत जीवनात धम्म स्वीकारण्याचे आवाहन केले. बुद्धांनी दिलेली पंचशील शिकवण हीच खऱ्या अर्थाने जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवते, असे मत वक्त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमातून धार्मिक, नैतिक व सामाजिक मूल्यांची प्रेरणा उपस्थितांना देण्यात आली.
भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क या ठिकाणी मोठ्या उत्साहात या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर भगवान गौतम बुद्धांबद्दल सांगायचं म्हणजे जे आपण सांगाल तेवढं कमीच आहे. संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगाला शांतीचा, अहिंसेचा, करुणा, दया, क्षमा असे संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध या ठिकाणी आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. हे करत असताना भगवान गौतम बुद्धांची जी शिकवण आहे ती जर आपण संपूर्ण समाजाने आचरणात आणली तर या ठिकाणी आपल्या देशाची, आपल्या जगाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपण पाहतोय एवढ्या पावसात देखील आपण निसर्गाने देखील या जयंतीला आपल्याला साथ दिलेली आहे आणि या ठिकाणी आपण भगवान गौतम बुद्धाचे विचार, आचार हे आचरणात आणावे ही या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क या ठिकाणी मोठ्या उत्साहात या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर भगवान गौतम बुद्धांबद्दल सांगायचं म्हणजे जे आपण सांगाल तेवढं कमीच आहे. संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगाला शांतीचा, अहिंसेचा, करुणा, दया, क्षमा असे संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध या ठिकाणी आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. हे करत असताना भगवान गौतम बुद्धांची जी शिकवण आहे ती जर आपण संपूर्ण समाजाने आचरणात आणली तर या ठिकाणी आपल्या देशाची, आपल्या जगाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपण पाहतोय एवढ्या पावसात देखील आपण निसर्गाने देखील या जयंतीला आपल्याला साथ दिलेली आहे आणि या ठिकाणी आपण भगवान गौतम बुद्धाचे विचार, आचार हे आचरणात आणावे ही या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
वैशाखी पौर्णिमा, भगवान गौतम बुद्ध यांची जयंती. आत्ता जसं त्रिमुखे साहेबांनी सांगितलं की भगवान महावीर आणि भगवान गौतम बुद्ध यांनी सर्व जनतेला सत्तेचा, अहिंसेचा जो संदेश आणि शांतीचा जो संदेश दिला आहे, तर मला असं वाटतं जसं आता संजीवनी सांगितलं की आपले आचार विचार हे आपले पण गौतम बुद्ध आणि महावीरसारखे असले पाहिजे. तीच खरी त्यांना मानवंदना आहे. कारण की त्यांनी जे आपल्याला जे शिकवलं, जी वाट दाखवली, त्या वाटेने जर आपण गेलो तर आपलं जीवन खरंच सार्थ होईल असं मला वाटतं. कारण की आज प्रत्येकाला माहिती आहे की आज आपण किती कठीण परिस्थितीतनं चाललो आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी समस्या असतात. पण आपण इथं आलो, भगवान गौतम बुद्धांच्या समोर किंवा महावीरांच्या समोर आपण आलो आणि त्यांच्या ध्यान केलं आणि त्यांचे विचार जर आत्मसात केले तर आपलं टेन्शन पूर्ण निघून जाईल. आणि हे जग आता जसं त्यांनी सांगितलं, हे जग त्यांच्या विचारांवर चाललं आहे आणि आपण भारत देश त्याच्यामुळेच आज प्रगत का देश आहे, कारण की आपण सर्व त्यांच्या विचारांवर चाललो आहे. म्हणून आज आपण तिसऱ्या महाशक्ती होतो आहे आपण. तर आपली हे सनातन धर्म आहे, सनातन भूमी आहे आपली, सर्वांनी ह्याच विचारांवर चालावं. ते त्यांनी सांगितलेलं आहे, सत्यम शरणम गच्छामी, सत्य धर्मम शरणम गच्छामी, सत्य धर्म संगम शरणम गच्छामी. म्हणजे आता जसं यांनी मानवंदनात आपण ऐकलं की ह्याच विचारावर सर्व चाला, आपली वाट फार सुकर होईल, हीच खरी त्यांना मानवंदन आहे. धन्यवाद.
आणि वैशाखी पौर्णिमेच्या दिवशीच महात्मा गौतम बुद्धाचा जन्म झाला. आत्ताच भिंगारदेवांनी सांगितलं की ह्या पौर्णिमेच्या दिवशीच त्यांचं निर्वाण झालं, त्यांना जे काही ज्ञान प्राप्त झालं, असे जगाला शांतीचा संदेश देणारे महात्मा गौतम बुद्ध, तसेच महात्मा गौतम बुद्धाच्या पूर्वी भगवान महावीर हे सुद्धा त्याच पद्धतीने त्यांनी जगाला अहिंसा इतर असे खूप संदेश दिले. हे दोन्ही महामानव, अशा महामानवामुळेच आज जग चाललेलं आहे. गौतम बुद्धाचा जो काय धर्म, जो काय बौद्ध त्यांनी स्थापन केला, तो जगामध्ये कित्येक देशामध्ये ह्या धर्माचं आचरण होतं आहे. आणि खरंच मी एकच सांगेल, मी स्वतः भगवान महावीर आणि भगवान गौतम बुद्ध आणि इतर जे काही संत होऊन गेलेत, ह्या संताचं तुम्ही आचरण केलं, हा जो विचार आहे धम्म आणि महावीरांचा, हा आचरण केलं तर खरंच जीवनात त्या पद्धतीचं सुख सुख आहे. तुम्ही अंधश्रद्धेच्या मागं लागू नका. तुम्ही प्रत्यक्ष हे कुठल्या देवानी नाही निर्माण केलेलं, हेच मानव जे होते, व्यक्ती जे होऊन गेले, हेच खरं देव आहेत असं मानलं गेलं पाहिजे. तर त्या पावलावर पाऊल चाललं पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. सर्वांना बौद्ध धर्म, आपल्या गौतम बुद्धाच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो.
आज वैशाखी पौर्णिमा, भगवान महावीर आणि भगवान गौतम बुद्ध यांचे सर्वांनी विचार अंमलात आणावे असे मी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो. आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजयजी सपकाळ यांनी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, याबद्दल त्यांचेसुद्धा हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज हरदिन मॉर्निंग ग्रुप मान्य श्री संजय सपकाळ यांनी या बौद्ध पौर्णिमेनिमित्त आज या ठिकाणी मानवंदनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
बौद्ध पौर्णिमा म्हणजे वैशाख शुद्ध पौर्णिमा. या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. आत्ताच भिंगारदिवे साहेबांनी सांगितलं की हे येणं आणि जाणं हे फक्त जे अवतार घेतात त्यांच्याच हातात असतं, मानवाच्या ते हातात नसतं. म्हणून आपण गौतम बुद्धांनी जे पंचतत्व सांगितले की दया, प्रेम, करुणा आणि सगळ्यात शुद्ध आचरण, या पंचतत्वाचं जर माणसाने पालन केलं, कारण आजच्या या भौतिक जगामध्ये मानवाकडे सर्व प्रकारचे सुखाची प्राप्ती झालेली आहे, पण मानसिक सुख हे कशात असेल तर ते फक्त साधू संत आणि देवांच्या प्रार्थनेमधूनच ते प्राप्त होतं. म्हणून गौतम बुद्धाने संपूर्ण मानव समाजाला शिकवण दिलेली आहे की तुम्ही येण्याची पंथे चालव जाता न पडे गुंथा कोठे काही, सर्वांनी याच मार्गाने चालावे आणि प्रार्थनेतून वंदनेतून जी शक्ती मिळते तीच खरी शक्ती आहे. आज या बौद्ध पौर्णिमेनिमित्त संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल हरदिन मॉर्निंग ग्रुपचे मी आभार मानतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
निमित्त एकच सर्वांना सांगल की त्यांनी जे त्यांच्या म्हणजे माझा खूप अभ्यास नाही आहे, घरच्यांना पाहून, परिवाराला पाहून मी पाहत गेलेली, पण त्यांच्यातून एवढंच कळलंय मला की त्यांनी हे सांगितले की आचरण चांगलं ठेवा, खोटं बोलू नका, साधे साधे आणि नॉर्मल आहेत सगळ्या गोष्टी की आपण ज्या करू शकतो, की ज्यामुळं आपण अडचणीत येणार नाही किंवा आपण दुसऱ्यांना त्रास देणार नाही. तर त्या एवढंच सांगते की सगळ्यांनी चांगलं वागा आणि चांगलं राहा.